नमस्कार. आज दिनांक आहे एकोणतीस ऑक्टोबर. आज आपण काल जे मोंथा चक्रीवादळ आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर धडकलं, याचा इफेक्ट आपल्या विदर्भात कोणत्या तालुक्यातून जास्त राहणार आहे हे आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सध्या हे मोंथा चक्रीवादळ तेलंगणाच्या पूर्व भागात व आपल्या गडचिरोलीच्या दक्षिण भागात सक्रिय आहे. आता आपण पाहणार आहोत की या चक्रीवादळामुळे विदर्भात कोणत्या कोणत्या तालुक्यातून मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर सर्वप्रथम सिरोंचा, आहेरी, भामरागड, इटापल्ली, मुलचेरा गडचिरोली जिल्ह्यातील हे तालुके आहेत. चामोर्शी, पोंभुर्णा, त्यानंतर गडचिरोली, धनोरा हा जो पट्टा आहे. त्यानंतर गोंदपिपरी, राजुरा, जेवती, त्यानंतर इकडे जारी जमानी हा जो पट्टा आहे. सावली, तसेच इथे सिंदेवाही, भद्रावती, चंद्रपूर, वरोरा, याच्यानंतर इकडे मारेगाव, त्यानंतर इकडे कालापूर, किनवट, मुहूर, उमरखेड, याच्यानंतर इकडे डिग्रस, यवतमाळ, अर्नी, पुसद, महागाव, हिमायतनगर, याच्यानंतर इकडे अर्धापूर, धर्माबाद, बिलोली, मुखेड, नायगाव, लोहा, त्यानंतर इकडे देवणी, निलंगा, शिरूर, त्यानंतर जळकोट, उदगीर हा जो पट्टा आहे सर्व या भागातून सर्वप्रथम मुसळधार पाऊस सक्रिय होईल आजसाठी. म्हणजेच आज एकोणतीस तारीख आहे, एक वाजत आहेत, या भागातून हळूहळू पावसाला सुरुवात होईल. त्याच्यानंतर दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी इकडे कुरखेड गडचिरोली जिल्ह्यात, त्याच्यानंतर इकडे कोरची, याच्यानंतर इकडे ब्रह्मपुरी, नागभीर, चिमूर, याच्यानंतर इकडे पावनी, हिंगणघाट, त्यानंतर इकडे बाबुळगाव, नेर, पुसद, महागाव या पट्ट्यातून पावसाला सुरुवात होईल संध्याकाळच्या वेळी. तसेच मुसळधार पाऊस या भागातून असेल. त्यानंतर या भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस सक्रिय राहील संध्याकाळच्या वेळी. त्याच्यानंतर रात्री किंवा मध्यरात्री किंवा उद्या सकाळी इकडे गोंदिया जिल्ह्यात आमेगाव, गोंदिया, सालेका, अर्जुनी, देवणी, त्यानंतर इकडे भंडारा जिल्ह्यात तुमसर, मोहोडी, साकोळी, भंडारा, लाखनी, नागपूर जिल्ह्यात रामटेक, कामटे, माऊदा, सावनेर, नारखेड, काटोल, त्यानंतर इकडे कलामेश्वर, हिंगणा, उमरेड, कुही हे जे तालुके आहेत या भागातून, तसेच इकडे आष्टी, करंजा, आर्वी, धरम धरमगाव, त्याच्यानंतर इकडे चांदूर रेल्वे हा जो पट्टा आहे या भागातून उद्या सकाळी एकोणतीस तारखेच्या सकाळी मध्यम ते मुसळधार पाऊस सक्रिय राहील.
तसेच उद्या इकडे धरणी, चिखलदरा, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, त्यानंतर इकडे चांदूर बाजार, नंदगाव, खांदेश्वर, त्याच्यानंतर इकडे लातूर जिल्ह्यात औसा, उमरगा, तुळजापूर, धाराशिव, रेणापूर, त्यानंतर गंगाखेड, पळम, औंध, बासमत, त्यानंतर कलामनुरी, हे जे रिसोड, वाशिम, इकडे मालेगाव, करंजा, पतूर, बालापूर हा जो पट्टा आहे या भागातून आज रात्री किंवा उद्या सकाळी मध्यम पावसाचा अंदाज राहील. काही भागात मुसळधार पावसाच्या सरी राहतील. थोडाफार इफेक्ट या भागात सुद्धा होणार आहे. तुरळक ठिकाणी इकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सोयगाव, कन्नड, सिल्लोड, याच्यानंतर वैजापूर, खुलदाबाद, बदनापूर, भोकरदन, त्याच्यानंतर जाफराबाद, बुलढाणा, देऊळगाव राजा, मेहकर, याच्यानंतर इकडे नांदुरा, संग्रामपूर, इकडे राव रावेर यावर यावेर, त्यानंतर जामनेर, बालापूर, पतूर हे जे मागाशी सांगितलेले तालुके आहेत, तेल्हारा, अकोट या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज किंवा या वादळाचा इफेक्ट जाणवणार आहे. तर हेच ते तालुके आहेत, या तालुक्यातून जे मोंथा चक्रीवादळ बनणार आहे याचा इफेक्ट जाणवणार आहे. सर्वात जास्त इफेक्ट हा विदर्भात, पूर्व विदर्भात जाणवणार आहे. त्याच्यानंतर थोडाफार इफेक्ट पश्चिम विदर्भात मागाशी सांगितलेल्या तालुक्यातून, मराठवाड्यातील तालुके मागाशी सांगितले आहेत त्या तालुक्यातून थोडाफार इफेक्ट जाणवेल. तर सतर्क राहा, काळजी घ्या. एकोणतीस आणि तीस ऑक्टोबरला हा इफेक्ट विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात जाणवणार आहे. तर सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुमच्या विदर्भातील शेतकरी मित्रांना नक्की पाठवा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.